क्या?
काय गाडी फोर व्हीलर चालतो काय चालतो?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
गाडी हल नाही पुढं. चला गँग चालली. चष्मा नाही घातला काय नाही.
तुला म्हणणार नाही इकडं काय नाही, तो मुद्दाम इकडंच करणार होय ना. लय आडदांड आहे ते. हे नको त्यावेळी पाळा आणते ते, नको त्यावेळी हे करते ते.
गेला दादा, दादा गेला.
हे आपलं डोकं फिरतं मग.
बर. Hello guys, good morning, welcome to my new vlog. Guys, morning walking. सूर्य आलेला आहे वर, पण थोडंसं आभाळ आणि धुकाट असल्यामुळं अजून ऊन येईना. फेफरायचं का? चला काय तर असते फालतूगिरी. अरे बापरे, थार कशी उधळते लगेच. चला जाऊया. थोडासा गारठा आहे, थोडासा कमी झालेला आहे. चलो ह्याला घेऊन जाऊ. चल बाळा. अरे बापरे, ऐकलं की. चला.
8 वाजले, 8.
चिरी चिरी ची चिरी ची चिरी ची चिरी ची ची. बघू बघू आयो.
बॅग घेऊन जा, पळ.
बघ्या इकडे इकडे,
चालेल, वासावर चालेल.
इधर आ, इधर आ.
काय असेल ते आत्ताच बघून घे.
हा
काय असेल ते आत्ताच बघून घे. फोनवर सारखं विचारायचं, बघा कुठं बघा कुठं.
आता मी झोपेत पण हात लावला तर ते काय करत
काय सांगतोस?
धरल्याशिवाय कसं करणार?
हा कळणार.
धरलं तर काय पडतंय असं का
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
त्याच्या बॉडीवर कंट्रोल राहत नाही स्वतःच.
धपकणार एक दिवस.
मी चला चला मम्मी.
जाऊया.
भाज्याही घेतल्या का? टाइम लई झालेला आहे आज. अवकाश झाला. नवीन निघायचं नाही आणि नंतर मग जायचं.
काय विसरलं नाही ना?
जाते 11, 11:30, 11:45 पर्यंत येते की सांगतो. आणि आपल्यात लाईट असून त्यावेळेला बोंबा
काळे पाहुण्याची किती मेहरबानी ती.
कुठल्या काळात?
चला, गँग चाललेले आहे आता. परत गँग कधी इथे काय माहित. ते बाहेर जाऊन कर, इथंच काय केला पाहिजे. बाहेर जाऊन कर, बाहेर जाऊन कर.
अगले महिने.
ओके, ठीक आहे. आता धरल तुला.
लय चालतं पण नाही हो.
हो, त्या ह्याच्यात बॅगेमध्ये काश्मीर मिठा दिसतोय बघ.
ते सांगितलं आणलं नाही.
हा.
पिशव्या आणल्या नाही त्या पोरने. पुढे सांगितलं नाही त्या बडीशेप.
हा.
काय गाडी फोर व्हीलर चालते, काय चालतं?
गाडी हाला नाही पुढं. चला, गँग चालली. चष्मा नाही घातला, काय नाही.
जरा म्हणलं नाही इकडं काय नाही, पण मुद्दाम इकडंच करणार बरं का. लय आड झालंय ते. नाही, नको त्यावेळी पाळा आणते ते. नको त्यावेळी हे करते ते.
गेला दादा, दादा गेला.
हे आपलं डोकं फिरतं मग.
बर, चला चला, आता दूध आणू, मग आल्यावर भेटू. चला पटकन. बरं चला जेऊया.
ते गार ना
हा?
तर आज आहे स्पेशल,
मग परत
आज आहे स्पेशल कट. बघू शकता कट किती केला यो.
लिंबू घ्या.
सगळं तेल दिसते मला यात. हे पप्पांसाठी केलेलं दिसते. कट, जाळ, दूध, स्पेशल अंडा.
मला चालत नाही, काय करायचं?
चला जेऊया. अंडा, भाकरी, चपाती, कांदा आणि काकडी खाऊ आणि मग भेटू.
पुढल्या मंगळवार.
मोठं घ्यायचं.
काय तर तक्रार करतोय पप्पांना, मला हे कमी पडलं, मला ते कमी पडलं.
चार पीस खायचं, चार पाच पीस खायचं.
हे बघा, मान तिरकं करायची, शेपूट हलवायची, <laughs> नको घुसवायची हळू लाडात येऊन. इकडे चल, इकडे हे या. अरे
जा तिथं बस, जा तिथं बस जा.
इकडे अ, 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 अ.
काय बोलतोय?
इकडे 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 हे.
बोलू दे, जा तिकडं.
तिथंच जास्त मिळते ना, त्यामुळे लगेच पळते.
जा.
इकडे.
आता उडी मारल.
हो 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 हो, जा तिथं.
जा परत जा तिकडे.
अरे.
तिकडे बोल.
चल इकडं.
बा.
हा, तू हे इकडे इकडे इकडे.
तिथे उभी काढ, ते माझा हे काढ.
चल चल इकडे, बस इकडे, बस.
काढ इथं.
अ बस बस बस, इथे इथे इथे, इकडे यो.
बस खाली, इथं बस. पप्पा नाही बोलवत, नाही बोलवत.
कोळी कोणी इकडे, इथे इथे बसा बसा की. आता बसताय का?
बस खाली.
हा, ठीक आहे. होय, चला व्लॉगला इथं संपू. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
500 रुपयाची SIP
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
काय SIP?